पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर झारखंडमधील छोटा नागपूर परिसरातील उलीहातू गावात एका गरीब आदिवासी कुटुंबात जन्म झाला एका महान योद्ध्याचा, भगवान बिरसा मुंडा. लहानपणापासूनच त्यांनी पाहिलं की ब्रिटिश सरकार आणि स्थानिक जमीनदार आदिवासी लोकांवर अत्याचार करत आहेत, त्यांची जमीन हिसकावून घेत आहेत. तेव्हा बिरसांनी ठरवलं, हा अन्याय संपवायचाच. ते फक्त योद्धा नव्हते, ते एक आदिवासी जनतेचे तारणहार, एक धर्मगुरू आणि एक सामाजिक क्रांतिकारक होते. त्यांनी आदिवासींना सांगितलं, आपल्या संस्कृतीचा, धर्माचा आणि जमिनीचा अभिमान ठेवा. अठराशे पंच्याण्णव ते एकोणीसशे दरम्यान त्यांनी उभारलं एक महान बंड.